मागणी करताय?
एक झूम मीटिंगद्वारे भाजपचे पदाधिकारी राजेश पांडे यांनी मुख्यमंत्र्यांच्या नावाचा वापर त्या झूम मीटिंगमध्ये केलेला आहे. देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आपण पॅनल उभं करतोय असं राजेश पांडे यांनी सांगितलेलं आहे. वास्तविक मुख्यमंत्र्यांनी सातारच्या साहित्य संमेलनामध्ये आम्ही कोणताही हस्तक्षेप साहित्य संस्थात करणार नाही असं जाहीर आश्वासन दिलेलं होतं आणि मी मुख्यमंत्री असेपर्यंत असं काही घडणार नाही. त्यामुळे माझी मागणी आहे की मुख्यमंत्र्यांनी याबाबत खुलासा केला पाहिजे आणि राजेश पांडे जे मतपत्रिका ताब्यात घ्या, मतपत्रिकांचं काय करायचं मी सांगतो, मतपत्रिका पोस्टाच्या मार्गाने कशा आणायच्या वगैरे सांगतायत, तर राजेश पांडेंविरुद्ध गुन्हा दाखल केला पाहिजे की निवडणूक यंत्रणेमध्ये आमिष दाखवणं, मतपत्रिका ताब्यात घेण्याची भाषा करणं हा गंभीर गुन्हा आहे, गंभीर बाब आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याविषयी आम्हाला नितांत आदर आहे, त्यांना खोटं ठरवण्याचा प्रयत्न राजेश पांडे यांनी करू नये. मुख्यमंत्री खोटं बोलतायत असा संदेश समाजात जाता कामा नये आणि मुख्यमंत्र्यांविषयी त्यांची भूमिका आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः याबाबत नितीन गडकरी साहेबांसारखी आपली भूमिका स्पष्ट करावी.
काय मागणी करताय? कारण त्यांनी दोन मीटिंगमध्ये देखील सांगितलं का मी माझ्या अध्यक्षतेखाली निवडणूक लढवत होते, तर काय सांगाल?
की आजपर्यंत साहित्य परिषदेच्या इतिहासामध्ये पक्षीय पॅनल किंवा कुठल्या संघटनेचं पॅनल उतरलेलं नाही. साहित्य क्षेत्रामध्ये राजकारण आणू नये आणि साहित्य परिषदेमध्ये पक्षीय पॅनल राजेश पांडेंनी करू नये. राजेश पांडेंनी ह्या निवडणुकीतून बाजूला जावं आणि त्यांचं पॅनल आणि आमचं पॅनल योगेश सोमनचं ह्याच्यामध्ये फेअर निवडणूक व्हावी, कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप कुठल्याही पक्षाचा असू नये.
आम्ही निधीच्या संदर्भात देखील सांगितलं की वेगवेगळ्या संस्थांकडून एका काळात आम्ही निधी आणू, काय म्हणताय तुम्ही?
निधी आणू म्हणजे जर त्यांना निधी द्यायचाच आहे तर संस्था ताब्यात घेऊन देऊ नये. मराठी भाषा टिकवण्यासाठी महाराष्ट्र सरकार खंबीर आहे. NBT ची केंद्राची संस्था आहे, तिला हिंदीचं धोरण पुढे न्यायचंय, त्यामुळे हिंदीच्या धोरणाबद्दल राजेश पांडेंनी NBT ची मदत घेऊ नये महाराष्ट्र साहित्य परिषदेसाठी, आमची स्पष्ट भूमिका आहे.